हॅलो, हा बोल ना.
दाखला भेटू की?
बोल बोल. अगं तूच माझा जीव आहे. तू बोललीस नाही का मी जेवणार नाही बघ. हम्म.
ए बाबू, ए ए
काय आला?
अरे
अगं तूच माझा जीव आहेस, तुझ्याशिवाय मी नाही कुणाजवळ बोलत.
अरे अरे इथं माझा जीव जातोय बघ ना, हे इकडे बघ ना बाबू.
बोल.
ए ए बाबू,
अरे हा धोंड्याचा आलाय ना, तो डिस्टर्ब करतोय.
अरे अरे ए मी काय म्हणतोय, अरे ते पोलीस पाटील आहेत काय घरी?
काय आला बोल. हम्म. असतील बघ, जा तिकडं. हम्म. बोल जानू बोल.
माझा जीव जातोय, यांचा जानू पडले.
नाही बोल. हा तिथं डिस्टर्ब करायला.
एकदा पोलीस पाटलाचा दाखला फक्त भेटू दे, म्हणजे दाखवता बरोबर की नाही बघ. पोलीस पाटील भेटू दे फक्त. ओ साहेबानू, ओ पोलीस पाटील साहेबानू, आहेत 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 वाटत.
कोण आहे?
पोलीस पाटलानं मी आहे, मी.
कोण मी?
अहो मी मी स्वतः आहे, मी स्वतः.
अरे हो, स्वतः कोण? बरं ठीक आहे, आलो दोन मिनिटं थांब.
अरे हा हा या या.
थांबा थांबा दोन मिनिटं.
गो बाय, पोलीस पाटलाने पाटी पण बनवून घेतली नाही वाटतो. काय लिहिली नाही बघू दे. शिरी शिरी शंक शंक शिरी शिरी शं शंकर शिरी शंकर जनु ज जा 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 जानू जानू पड पड प पडय पडयल पडय श्री शंकर जानू पडय पडयाल प प पा पोलीस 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 प पटी पटीटा पटी पा पाटी पा.
कोण आहे? अरे धोंड्या,
साहेब नमस्कार. साहेब नमस्कार.
काय काम काढलंस?
अं, काही नाही, मस्त पाटी मस्त बनवली हं?
हो मस्त, माझे पोलीस पाटील आहे, वाटायला पाहिजे ना.
हा, एकदम मस्त छान छान दिसते. मस्त.
काय काम काढलं बरं?
अं, पोलीस पाटलांना अं, दाखला हवा होता.
हा बस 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 देतो.
दाखला. हा, असू असू दे, असू दे पोलीस पाटलांना, असू दे.
बस बस बस.
नको नको साहेबांना, तशी मला सवय आहे उभ्यानी.
उभ्याने?
उभ्यानी म्हणजे मॉप टाईम उभा राहायची ना, मला सवय आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, बस
असू दे असू दे.
बोल बरं, काय काम काढलास?
बरं साहेब, मला दाखला पाहिजे होता अर्जंट मध्ये.
बरं त्यासाठी काय आणलेस का तू?
हो, आणलाय ना, हा हा बघा आणलाय, सगळा लिहून आणलाय.
अर्ज लिहून आणलायस?
हो, बा बाजूवाला बाबू आहे ना, सगळं लिहून आणलाय. हा बघा.
बरं बघू, काय तुझ्या बाबूने सगळं बारीक अक्षर लिहिलं नाही.
बाबून लिहिला नाही.
ठीक आहे बरं, मला हे पोच पावती म्हणून याच्यावरती सही लागणार,
हा. काय
अर्जावरती सही लागणार.
सई?
सही.
नको नको.
कमाल आहे धोंड्या, काय झालं?
ओ सईचं नाव काढू नको.
अरे सही दे मला बोललो तुला, काय शिवी घातली, काय बोललो मारलो?
अहो नाही मारली नाही, सई सई माझी बायको.
अरे सई तुझी बायको, पण बायको त्या सईशी संबंध काय?
अहो सई माझ्या बायकोचं नाव आहे. अहो तिचं अजिबात वासाडीचं नाव काढू नको.
काय म्हणायचं त्याला, नाव काढू नका. एवढं झालं काय?
काय सांगू, काल माझी ना बायकोची भांडणं झाली आणि वसाडी माझी दोन पोरा घेऊन पळून गेली, मला सोडून गेली.
बरं सही नको, अंगठा दे चल, अंगठा दे.
काय पण साहेब अंगठ्याचं पण नाव काढू नका. काय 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 काय
आता काय झालं?
अहो अंगठ्याचं नाव काढू नका.
आता अंगठा तुझा कोण सासरा होता का?
अहो सासऱ्याचं नाव नाही. अहो काय सांगू, काल भांडणं झाली तेव्हा माझी बायको या अंगठ्याला चावली.
कमाल आहे, कमाल आहे या माणसाची या.
काय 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 तुम्ही एक काम करा, मला दाखला नको, पोलीस पाटला तुमच्या पाया पडता.
अरे यार,
अहो काय तुम्ही सगळा दाखला.
ए धोंड्या,
अरे नको नको पोलीस पाटला, अंगठा मागता, सही मागता, अर्ज मागता, अहो नको नको नको.
अरे धोंड्या ऐक ऐक, काय बोलावं या लोकांना. तर व्यवस्थित दाखला देत होतो त्याला, तरी गेला निघून लगेच. आता हेच लोक बाहेर जाऊन बोंबलत बसतील, दाखला देत नाही पोलीस पाटील, दाखला देत नाही, कंप्लेंट करतील. काय करायचं तो करा.
मला दाखला देत नाही काय? हम्म, तू पण लक्षात ठेव, एक वेळ मला दाखला नाही भेटला ना तरी चालेल, पण ह्या माझ्या बायकोचं नाव माझ्या ह्या कानाला ऐकून घेणार नाही, माझा वाटोला लावला नाही काय. हम्म, मला असं वाटतं ह्या पोलीस पाटील पण मिळून जुळून आहे माझ्या बायकोची. तुझी पण वाट लावता की नाही बघ. आता जाताय सगळ्या गावभर फिरताय, माझ्या गटातल्या चार लोकांच्या सह्या घेताय, लोकांना जमवताय, आणि तुझ्या पोलीस पाटला पण पोलीस स्टेशनात कशी खेचताय बघ. वाटलं लावेन तुझा पण, सगळ्या लोकांना सांगेन मी, सगळ्या लोकांच्या सह्या घेईन. नाही तुझ्या पोलीस पाटील की बात करून टाकली तर बघ, नावाचा धोंड्या नाही, धोंड्या म्हणतात म्हणा. हम्म, वाटलं लावून टाकला, मिळू नाही काय माझ्या बायकोला, मला दाखला देत नाही. हम्म, कशी वाट लावता ना, कशी लांब करता.